बंद कर. चला गाईज, शंभर टक्के. चला गाईज, आता चला दुकान हवं ना, दुकानावरशी मॅगी आणतो ना आम्ही. भाऊ कधी पैसे जमतात, कंटिन्यू. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच असू. आता आज आहे सोमवार आणि सुरुवात आपली शंकराच्या मंदिरापासून होते. म्हणजे दर्शन घ्यायला आलो आपण, रोज दर्शन घेतो दर सोमवारी. आता चला दर्शन घेते मस्तपैकी. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या जाऊन चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला प्रेम द्या. लवकरात लवकर पाचशे होऊन टाका. चला तर मित्रांनो, आता पाया पडते ते दाखवेल आमचा सौम्या कसा पाया पडते. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. बंद कर. चला तर मित्रांनो, आता दर्शन बिर्शन घेतला. आता चला आपल्या घरी. तर घरी जाऊ मस्त की जेवू पहिला, पहिली पेटपूजा, नंतर बघू काय होते. नंतर आज दिवसभर काय काय होईल त्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, लास्टपर्यंत बघा. चला तर भेटू आपण घरात गेलोवर. तर मित्रांनो, मगाशी गेलो घरी बिरी, जेवलो बिलो मस्तपैकी. आणि आता पोरांची प्लॅनिंग चालली की मॅगी आणून थोडीशी छोटी मोठी पार्टी करायची आहे. बघू आता पोरा कशी आहेत. तर मी आहे आणि आमची पोरा आहेत. बघू आता आधी ती पोरा येतात काय, दाखवू कशी मॅगी बनवतात गावठी मॅगी. ही आपली पोरा. चला मॅगी आणायचं ना नक्की ना, छोटीशी पार्टी ना आपली.
हा छोटूशी.
चला गाई, शंभर टक्के. चला गाई, आता चला दुकान हवं ना, दुकानावरशी मॅगी आणतो ना आम्ही. भाऊ कधी पैसे जमतात, कंटिन्यू. गाईज येरा झाला, येरा झालाय. मॅगीची पार्टी बोललो तर येरा झाला, येरा. गाईज क्या गुंडा बनेगा रे बाब्या. मित्रमंडळ काय समजा नाही, बघू आता काय होते. राहुल गेला पो पोरांना बोलवायला. पोरा कोण नाही, आम्ही पाच जण पार्टी करू आमच्या घरांची माणसं. गप्प बस काय जे यार लागला याला, गप्प बस. याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही, माझ्याकडे लक्ष राहू दे. चला तर मित्रांनो, मगाशी बोललो मी मॅगी बनवणार आहे. आता मी गेलतो ऑर्डरला, तरी पण यांच्यासाठी मॅगी बनवा आलो. तर बघा मस्त की पुऱ्या तोरल्या आणि आपला डोंगरान आलेलो. थोडा वातावरण दाखव रं. जो बघला असू पहिले फर्स्ट ब्लॉगमध्ये तो दाखवलेला तुम्हाला वातावरण. घे खाली ठेव माझ्याकडं. आणि गाईज लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि ब्लॉग फेमस करा. थोडंसा थोडंसा सपोर्ट करा लवकर लवकर.
या गाईज, तुम्ही पण खावाला. आता सुरुवात चालली आपली. बघा कसा बनवतो, तुम्ही पण बनवा येऊन. माचीस कुठे बाबू?
माचीस कोणीच नाही आणली.
माचीस आणली राहुलनी.
राहुल पुरुष आहे.
कुठं आहे राहुल?
राहू दे राहू दे राहू दे, हाय ते आपण ना.
पाच आहे किशन त्याचे.
चल गाईज, आता इकडं स्वतः आपला करण पाटील म्हणजे मीच, आणि इकडे करते काम थोडा मस्त थोडा टेक्निक.
ये पण
बुंदला
बुंदोला घेते काय? हां, बुंदोला बुऱ्या सांगते बुंदोला. मला काय माहिती नाही, यांना माहिती आहे बुंदोला काय काय.
बुंदलाच बोलतात. मग आमची मोठे मिस करतोय.
गाईज असं आहे का? आता बघू कसं काय आहे. गाईज बघू शकता गाईज, आपल्याकडे पाणी कमी आहे थोडा.
सगळीकडे आपण चिकनला कसा लावतो तसं मार.
असं असतं काय गाईज? पाठीचा समय थोडा पाठशी घे शूट.
चिकनला कसा मसाला भरून लावतो तसा भरायचा असते.
हम्म असं काय
एवढी पसाभर माती घेऊन टाकायला सोड.
घे पेट्रोल घे राहुल. आग पाणी टाकायचे, पाणी टाकूया पहिला.
स्टॉप करते. हा.
धर आता राहुल का दे, राहुल जा फोन धर, जा फोन धर तू. तर गाईज आता बुंदोला घेतलाय नॉर्मल, काय मला येत नाही. आता चाललोय पेटवते म्हणजे आग. आता आग पेटवली सॉरी. आणि बघू साईडला वर तू इकडे राहा, इकडे दिसलं पाहिजे आपलं पोरे सगळं.
सोम्या तू जात.
तिथं राहा.
मी दिसत
गाईज आमची पोरा बघा, बारकी शिरकी पोरा, कारण की बारीक पोराचा मला फुल सपोर्ट आहे. आपली सगळी काकाशी पोरा एवं आत्याचा पोरा.
पेटली आग बघ.
गाईज
आणि
आता कशी पेटवते आग. पण तू तयार राहू नको, पाठीचा कॅमेरामॅनचे
त्यामुळे जल्दी फोकस करतो.
तो फुगाचा हमको दारूचा फुगा
हे भिजलेलं आहे अर्धा आहे त्याच्यात पाणी.
गावठी दारू करायची नाही तर आपण
हा.
आवते आवते पेटू लागतं तसं.
अर्धा ना.
म्हणजे ते बघ ते डायरेक्ट
मग तू काय करतस?
मी मला असं तुला का बोल
टाक मसाला, टाक टाक तू पटापट मसाला. मसाला टाकून लगेच खाली तो फोडलेला टाक टाक. गाईज बघा कशा मॅग्या, असं वाटते पाणी कमी पडलाय गाईज. आणि इकडे स्वतः मी फोडते पटापट. ते गाईज फोड तिकडं. जास्त नाही मॅग्या, आठ मॅग्या आणलेल्या. स्वस्त गरीब आहे गाईज.
ब्लॅक टोप झाला बाई, मुंडूला कमी घेतला
काय राहू दे राहू दे, करायला लागेल मनात आता तो. गाईज कशी मॅगा टाकतून बघा, तुम्ही पण टाका, तुम्ही पण बनवा. कटाला आलाय गाईज, यांची मुलं कटाला आलाय
का? तू गेलता बँजो वाजवायला, ते थांबलो बघ आम्ही तुझ्यावर, तू मला दहा वाजता करू जाते.
गाईज. नसतं रातची दहा वाजता केली असती, पण आता टाइम गावला म्हणून करून टाकते.
बरं आला आलास, मॅगी तस लागलेली म्हणजे पासून
गाईज पाणी कमी पडलेलं आहे, आता पाणी गेलं पोरं आणायला.
आली बघ मस्त पॉकेट
हा
तो बघ तिथं.
कुठं आहे गाईज? तर मसाला कमी पॉकेट, स्वस्त गरीब आहे. आणि कांदा टाका गाईज, कांदा टाकायला विसरलेलो. टाक कांदा, टाक अख्खा टाक टाक टाक, शिजला पाहिजे. टाक सगळं टाक, नीट टाक. फोन. तर मित्रांनो आता मॅगी झाली आणि गेलो तो फडका आणायला. तर उतरवते मॅगी. आणि पोरा न दाखवायला जास्त भेटला नाही मॅगी बनवताना, जास्त पाणी पडलेला, कारण की आम्हाला माहिती नाही मॅगी बनवायची. आणि या पोरा जास्त पाणी टाकलेला. तर बघू गाईज, सगळा काही टाकला असेल तर आली आपल्या मॅगीची जागा, बघू शकता गाईज. ही पोरा आपली टाकला वगैरे सगळा.
मला टाकला
ओके गाईज, आता बघा मस्त की मसाला टाकले आपल्या पोराई. परफेक्ट टाकलास ना नक्की?
परफेक्ट नाही भाई, रस्ता टाकला तुझ्याकडे
हा परफेक्ट.
ओके बस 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 गाईज थांबा, आता उतरवते, नंतर उतरवले खरं भेटते तुम्हाला. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या. आणि आपला सोम्या स्वतः. आता आम्ही चाललेलो पुन्हा एकदा, कुठं चाललो काय माहिती नाही.
बाचीचा बर्थडे आहे, तर बघू. रत्तानी फिरवली, काहीतरी फोन आलता मला, ऍक्च्युली काय माहिती नाही विषय, तरी पण मी चाललोय सोबत. तर तुम्ही उरा सोबत, दाखवू आमचा बर्थडे कसा सेलिब्रेशन करतो. छोटा मोठा, जास्त नाही, गर्व नाही माणसाला, पण छोटा गरिबांचा, पण डेकोरेशन भारी केलाय रतन बोलते आता काही.
फुल भारी केलाय पण डेकोरेशन.
बघू आता घरी गेल्यावर समजेल कसा डेकोरेशन आहे.
माझ्या बाचीच
तर तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि आता आपण चाललेलो आहोत रोडवर पुन्हा एकदा. काय चाललो, काय चाललो रा,
काहीतरी सांगायचं हा ना, सांगायला लागतंय.
काहीतरी चांगलं आहे, बघू आता दुकानात गेलो समजेल. तर तुम्ही उरा कंटिन्यू मध्ये, तुम्हाला दाखवू काय समजेल ते मला काय माहिती नाही, पण तुम्हाला दाखवू. पण तुम्ही चॅनल आधी सबस्क्राईबर करून घ्या, कारण की नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आपलं.
सरप्राईज.
आणि मग जाईन मी ऑर्डरला, ऑर्डरला कोण ब्लॉग का शूट करतो नाही, समजून घ्या गाईज. पुढचे नेक्स्ट टाइमला ऑर्डरला गेलो ना की नक्की ब्लॉग शूट करेन, पण आता शूट करायला भेटायचा नाही गाईज. आणि काय माहिती नाही, तर बघू. तर ए सर्वज गाईज, सर्वज. आणि मित्रांनो काय नाही नाही इथं नाही भेटू शकत, तिकडे स्वीट जवळ आता काही
इथं दोरा नाही मिळणार ना? दोरा काला मग कुठे भेटेल? तिथं गेली
सोडा ना काय सूत
सूत सूत
सूत इथं नको जायचं भेटेल हो.
बाबा काला दोरा आहे का?
आणि मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे इकडं असं फिरायला, टाइमपास कंटाळा आलाय म्हणून काय सूत काय गावला नाही. आणि आता चेक करतो, आता गाव हेलपाटा मारला पण काय गावला नाही, म्हणून असा टाइमपास होतो. टाइमपास करायला लय मला मजा वाटते. आणि गाईस खालच्या ते कुत्रे बघू शकता,
मला आहे
जाऊ दे गाईस, त्यांच्याकडे लक्ष नको, सगळा फोकस करण पाटील राहू.
आणि मला काय माहिती नाही इतकं क्लिअर आहे असेल काय नाही, समजून घ्या, कारण की आपल्या ब्लॉग करायची माहिती नाही, मी तुमच्यासाठी काढतो. आणि आता कॉल आलेला आहे रतनला. आणि किसका आहे दादा चाललेला बघून.
Bye, happy birthday, thank you बोल नक्की, thank you. आवाज नाही आला, डबल बोल, आवाज नाही आला.
जोरान बोल, जोरान बोल, आवाज का नाराला कशी जोरान बोल.
केक कोणी आणलाय तुला? याने आणलाय, मामाने आणलाय केक तुला? आणलाय काय? आणलाय ना? आणला ना, आणला. तुझ्यावर प्रेमच नाही याचा, नाही आहे काय? नाही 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 मामाचा प्रेम या मी नाही आणला. <laughs> मतलब कहना क्या चाहते हो? बाय बाय बोल, बाय बाय, नंतर भेटू केक कापताना. बोल बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय कर. ती खाली नजर त्याची.
कोणता बर्थडे बाय?
Happy birthday to you. Happy birthday dear Arvi. Happy birthday to you.
जेवली नाही वाटत ती आज. करण नाही तशी तर नाही नाही आता तिला भरवतं तर काही नाही बोलू शकत मी इतकं.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया ना. आपल्या चॅनल सबस्क्राईबर करून घ्या आणि लाईक शेअर कमेंट करा. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय. चला तर bye bye, love you all.